Audio Jungle. Audio Jungle.
माँ जिजाऊंच्या जन्मोत्सवासाठी सुप्रिया सुळे सिंदखेड राजात. सकाळच्या मुख्य कार्यक्रमाला राज्याचा जबाबदार मंत्री येणं अपेक्षित होतं. सुप्रिया सुळे. जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे मासाहेब जिजाऊंचा आज 426वा जन्मोत्सव राज्याच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेल्या नागरिकांच्या साक्षीने मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. पण याकरिता ट्रिपल इंजिन सरकारमधील कोणी जबाबदार मंत्री सकाळच्या मुख्य सोहळ्याला उपस्थित न राहिल्याबद्दल खासदार सुप्रिया सुळे यांनी खंत व्यक्त केली आहे. तसंच पंतप्रधानांनी कुठे जावं हा त्यांचा प्रश्न आहे. तसेच महाविकास आघाडीच्या सरकारच्या कार्यकाळात सिंदखेड राजाकरिता मोठा विकास निधी दिला होता, पण सध्याच्या शिंदे सरकारने त्याला कुठे थांबवलं हे समजलंच नाही. त्यामुळे याबाबत त्यांनी अधिक बोलणं टाळलं.
खूप चांगली आणि महत्वाची मागणी आहे.
ताई, खरंच यावर्षी देखील पुन्हा एकदा विकास आराखड्याचा महत्वाचा मुद्दा ऐरणीवर आलेला आहे. अजूनही विकास होत नाहीये, निधीचा डोंगर पडलेला आहे.
किती वर्ष हा मुद्दा मांडतोय. महाविकास आघाडीचं सरकार असताना आम्ही निधी हा पाठवलेला होता आणि तो आम्ही सँक्शन केला होता. पण आता तुम्ही बघताय की ज्या पद्धतीने जो हक्काचा निधी इथला होता, जो पासही झाला होता महाविकास आघाडीच्या काळामध्ये, तो दिलाही होता, पण त्याची अंमलबजावणी या शिंदे ट्रिपल इंजिनच्या या भारतीय जनता पक्षाच्या सरकारकडून होत नाही.
ताई, आपण दरवर्षी.
आज आलेले आहेत महाराष्ट्रात, तर त्यांनी जिजाऊंच्या वंदन करायला यावं.
मला असं वाटतं माननीय जो कोणी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्र्यांनी तरी आलं पाहिजे अशी माझी आग्रहाची विनंती राहील.
छत्रपतींच्या नावावर राजकारण करतात, पण त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात असं वाटतं.
तुम्ही बघताय महाविकास आघाडीच्या काळात विकास आराखड्यासाठी निधी आणला होता, पण हे भारतीय जनता पक्षाचं जे सरकार आहे त्यांच्याकडून तुम्ही बघताय की या समोर जो निधी द्यायचा होता त्याला ज्या पद्धतीने तितक्या लवकर त्याला पाहिजे तो दिलेला.